नमस्कार मैत्रिणीनो, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर Malavni recipeमध्ये मी आज तुमच्यासाठी पापलेटचे दोन प्रकार घेऊन आलेली आहे. तर एक आहे हिरवा पापलेट घेऊन आलेली आणि दुसरा आहे लाल असा पापलेट घेऊन आलेली आहे. तर हिरवा म्हणजे असं एकदम मस्त असं वाफवलेला आहे आणि लाल पापलेट हा तव्यावर असा फ्राय केलेला आहे. तर मी तुम्हाला मी तो दाखवते कसा केला आहे तो, त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता मी तुम्हाला ना पापलेटचा पहिला प्रकार तो दाखवते. तर त्याच्या आधी ना या पापलेटला आपण ना असं मधून असं कट करायचं दोन्ही बाजूनी आणि त्याला ना स्वच्छ आधी धुवून घ्यायचं. त्याची पोटातली वगैरे जी घाण असते ती सगळी काढून एकदम स्वच्छ असं पाण्याने धुवून घ्यायचं आहे. नंतर त्याला ना मीठ लावायचं आहे, मीठ आणि हळद लावायचं आहे. तर ही मीठ आणि हळद लावून ना ते पंधरा मिनटं असं ना साईडला ठेवायचं, म्हणजे त्याचा जो हिरमूस जो वास असतो ना म्हणजे तो सगळा निघून जातो आणि मस्त अशी मच्छी पण खूप छान लागते. आता मी बघा असं ही हळद आणि मीठ व्यवस्थित ह्याला मॅरिनेट करून म्हणजे व्यवस्थित लावून घेते दोन्ही बाजूनी. आतमध्ये वगैरे असं मी हे ना ती चीर मारलेली आहे त्याच्या आतमध्ये पण तुम्ही हळद आणि मीठ जरासं लावून घ्या आणि ह्याला साईडला ठेवून द्यायचं आहे दहा पंधरा मिनटासाठी. तर आता पहिलं मी त्याचं वाटण करून तुम्हाला दाखवते. पहिल्या पापलेटचं मी वाटण करून दाखवते. तर मी एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, थोडी कोथिंबीर, हिरवी मिरची, लिंबू आणि लसूण घेतलेले आहे. तर आता मी तुम्हाला वाटण करून दाखवते. तर वाटण करण्यामध्ये पहिलं मी खोबरं घेतलं एक वाटी, एक वाटीपेक्षा थोडंसं कमी केलेलं आहे मी. तुम्हाला पाहिजे तुम्ही एक वाटी पूर्ण घालू शकता. आता त्याच्यामध्ये हिरवी मिरची घातली, तर हिरवी मिरची आपल्या तिखट आपण तुम्ही किती खाता त्या हिशोबाने घालायचं. तर मी दोनच घातलेली हिरवी मिरची. आणि आता हे वाटण रेडी आहे, पाणी घालायचं नाही थोडं पण. आता मस्तपैकी हे वाटण बघा सुंदर असं रेडी आहे. तर आता आपण ह्याच्यात ना लिंबू घालायचं आहे. तर आपण अर्धा लिंबू घेणार आहे आणि त्याचा रस घ्यायचा आहे लिंबूचा. तर असं मी हे चांगलं व्यवस्थित रस असा चांगला त्याला पिळून घ्यायचा आहे. तर तुम्ही ह्याच्यात ना पापलेटमध्ये कधी पण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही हे करणार ना तर त्याच्यामध्ये लिंबूच घाला, खूप छान लागतो. आता याच्यामध्ये अर्धा चमचा मी काळी मिरी पावडर टाकलेली आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये ना तुम्ही अजून आलं लसूणची पेस्ट पण घालू शकता, पण मी नाही घातलेली आहे. तर मी हे एवढंच झालेलं आहे मसाला रेडी. आता आपण काय करायचं आहे, एक पापलेट घ्यायचं आहे, त्याला आपण ना आतून असं हे सारण भरून घ्यायचं आहे आतमध्ये. मस्त असं दाबून दाबून हे सारण दोन्ही बाजूनी व्यवस्थित हे भरून घ्यायचं आहे. बघा मी तुम्हाला दाखवते कसा भरायचा आहे तो बघा. तर असं हे व्यवस्थित सारण दोन्ही बाजूनी व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. तर तुम्ही ना ह्या पद्धतीत हा मासा ना नक्की एकदा करून पहा, मला तर खूप आवडला हा मासा. म्हणून तुम्हाला सांगते एकदा ह्या मासा ट्राय करून बघा, वाफवलेला मासा, आणि ह्या पद्धतीत नक्की करा, खूप छान लागतो. तर आता ह्याला ना बाकीचं जो सारण उरलेला तो आपण असं लावून घ्यायचा आहे. तर केळीचं पान घेतलेलं आहे, तुमच्याकडे जर हळदीचं पान जर भेटत असेल तर ह्याच्यामध्ये थोडीशी हळदीची पानं पण तुम्ही केळीच्या पानावर थोडी ठेवून आणि त्याच्यावर तो पापलेट ठेवायचा. तर त्याचा ना हळदीच्या पानाचा वास पण खूप छान येतो मच्छीला. पण आता कसं हळदीचं पान शक्यता भेटत नाही, त्याच्यामुळे मी नाही घातलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी लसूण ठेचून घातले चार पाच आणि दोन हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घेतल्या आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि दोन अशी सोलं घातली, सोलं म्हणजे कोकम घातलेलं आहे. तर जरा मस्त असं वेगळंच असं एकदम टेस्ट भारीच लागते. आता ह्याला ना आपण सगळं असं व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे. तर मी आता हे सगळं असं व्यवस्थित पहिला आधी फोल्ड करून घेते आणि व्यवस्थित. तर हा जो केळीचं पान आहे ना तर लगेच असं फोल्ड होत नाही, त्याच्यामुळे आधी ना आपण तो गॅसवर आधी चांगला असा गरम करून घ्यायचा आहे, थोडा थोडा असा बारीक गॅसवर असं म्हणजे दोन्ही बाजूनी शेक हे करायचं, म्हणजे तो नरम पडला जातो केळीचं पान. आणि मग त्याला असं हे करायचं आणि धाग्याने बांधून घ्यायचं आहे. तर मी आता धाग्याने व्यवस्थित त्याला बांधून घेते बघा. तर हा मासा असा मस्त रेडी पण लवकर होतो आणि खूप लवकर असं म्हणजे खूपच टेस्टी लागतो, खूप छान लागतो. तर आता हा रेडी आहे, मस्तपैकी मी असाला बांधून वगैरे व्यवस्थित घेतलेला आहे. आता काय केलं, एक चाळणी घेतली, त्याच्यावर हे मी हे ठेवून दिलेलं आहे मासा आणि एका बाजूला मी गॅसवर पाणी आधीच गरम करायला ठेवलं होतं. आता याला झाकण लावून पंधरा मिनटं चांगली अशी ना आपण वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे चांगला हा मासा आतून शिजला जातो. तर आता आता तुम्हाला पापलेटचा दुसरा प्रकार दाखवते. तर हा आहे मी लाल पापलेट करणार आहे, तर तुम्हाला मस्त असं दाखवते रेसिपी, खूप सोपी रेसिपी आहे. तर आता मी हे घेतलेली आहे चार पाच बेडकी मिरची घेतलेली आहेत, अर्धा चमचा धने घेतलेले आहे, सात आठ ल सात आठ म्हणजे पाच सहा लसूणच्या पाकळ्या, हळद घेतलेली आहे, लाल तिखट आणि एक अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर तेच मी आधी मगाशी मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यातच मी हे वाटण करणार आहे. तर आधी मिरची आहे ना, बेडकी मिरची आणि धने हे जरा भरडून घ्यायचे आधी आपण. आता हे भरडून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये ओलं खोबरं घालणार आहे. तर तुम्हाला मी दाखवते कसं करायचं ते. तर ही मिरची आता चांगली अशी भरडून घेतलेली आहे. आता ही अर्धी वाटी ओलं खोबरं घालते आणि ह्याला झाकण लावून चांगलं असं वाटून घ्यायचं. वाटलं तर थोडंसं ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घालायचं आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे मी. थोडंसं घालायचं पाणी, अति घालायचं नाही पाणी, कारण मिरची असल्यामुळे ही वाटणार नाही, त्याच्यामुळे थोडं पाणी घालावंच लागतं आपल्याला ह्याच्यात. आता थोडं चवीनुसार मीठ घालायचं आहे. मग अशी पापलेटलाही मीठ लावलेलं आहे, तर प्रमाण तुम्ही थोडंच टाका, मीठ जास्त घालू नका, नाहीतर खारट होऊ शकतं. तर आता ह्या पापलेटला पण मगाशी जसं मी पापलेट हा भरून घेतला होता तसंच तो भरायचा आहे. ह्याच्यात तुम्ही आलं लसूणची पेस्ट ॲड करू शकता, पण मी नाही घातलेली आहे, मी फक्त लसूणच घालणार आहे. तर ते पण लसूण मी कधी घालणार आहे ते तुम्हाला मी दाखवते. तसं मी दोन्ही बाजूने चांगलं हा बॅटर लावून घ्यायचा आहे आपल्याला. तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं सेम जसं मी केळीचं पान आधी गॅसवर गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे तो केळीचं पान व्यवस्थित असं नरम झालं. तर दोन अशी केळीचे पानं घेतले, चांगली गरम करून घेतले, म्हणजे त्याला नरमपणा असा आलेला आहे ते केळीच्या पानाला. फोल्ड होताना ते फाटत नाही. आता याच्यामध्ये तुम्ही ना हळदीचं पान पण लावू शकता, म्हणजे केळीच्या पानावर थोडंसं दोन तीन हळदीची पानं ठेवलात की त्याला या माशाला खूप टेस्ट छान येते.
तर बाकीचा जो सारण उरलेला तो वरून लावून घेतला मी पापलेटला. आता हे लसूण तुम्हाला मगाशी सांगितलं तसे ठेचून घ्यायचे आणि असे मस्त वरून वगैरे थोडे आतमध्ये असे घालायचे, अख्खे घालायचे ठेचून, खूप छान लागतात. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर घातली आणि सोलं घातली, सोलं म्हणजे कोकम घातलेलं आहे. तर हेच एवढंच घालायचं. त्याच्यामध्ये हिरवी मिरची नाही घालायची कारण हे मसाला घातलेला आहे मी लाल तिखट, त्याच्यामुळे मस्तपैकी असं हे तिखट आहे छानपैकी. तर ह्याला पण तसंच असं फोल्ड करायचं आहे आणि दोऱ्याने आपल्याला बांधून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित आधी फोल्ड करून घ्यायचं, केळीचं पान फाटलं नाही पाहिजे. तर व्यवस्थित आपल्याला जसं शक्य होईल तसं तुम्ही हळू आणि जोरात प्रेस करून असं हे करायचं नाही, नाहीतर मासा आतमध्ये तुटू शकतो. तर आता मी व्यवस्थित हे बघा मस्तपैकी असं हे फोल्ड केलेलं आहे आणि त्याला बांधून घेणार आहे.
तर आता हा मासा.
मी बांधून व्यवस्थित रेडी करून घेतलेला आहे मस्त. तर तुमच्याकडे जाडा जर धागा असेल तरी चालेल, माझ्याकडे नव्हता म्हणून बारीक धाग्याने व्यवस्थित असं मी फोल्ड करून घेतलं. आता मी एका तव्यावर मी चांगला लोखंडी तवा घेतला, त्याला मी चांगला आधी गरम करून घेतला, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि मग हा मा मासा त्याच्यावर व्यवस्थित भाजून घ्यायचा. तर भाजताना याला वेळ लागतो, त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, मासा टाकून झाल्यानंतर की त्याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे, दोन मिनटं अशी वाफ काढायची आणि मग त्याला एका बाजूने व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा तर व्यवस्थित असं हे चांगला असा मासा आतून शिजला पाहिजे, त्याच्यामुळे जरा असा वेळ लागतो पण मस्त असा टेस्टी एका टायमाला तयार होऊन जातो. तर त्याला परत झाकण लावायचं आहे आणि परत दोन मिनटं वाफ काढायची. असं हे दोन तीन वेळा हे प्रोसिजर आपल्याला करायचं आहे. तर आता मी हे झाकण परत काढते आणि एका बाजूने परत परतून घेते. तर चांगला असा हा बघा तुम्हाला आता हे मी परतून घेते एका बाजूने. तर आता हे झालेलं आहे एका बाजूने पण परतून. आता याला परत झाकण लावायचं आणि आपण याला परत एकदा दोन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. दोन मिनटानंतर परत एकदा झाकण काढून परत एकदा परतायचं आहे दोन मिनिटांनी आणि परत, म्हणजे असं करून आपल्याला जास्तीत जास्त दहा मिनटं लागतात हे हा मासा भाजायला, दहा किंवा पंधरा मिनटं तरी पकडा तुम्ही. जर व्यवस्थित असं बारीक असं तुम्ही भाजला तर हा मासा मस्त अजून टेस्टी लागतो. तर आता हे झालेलं आहे बघा. आता मी तो पण मासा बाहेर काढलेला आहे, त्यालाही पंधरा वीस मिनटं झालेले आणि ह्यालाही. तर दोन्ही बघा मस्तपैकी अशी वाफ येते. तर मी आधी लाल पापलेट दाखवते बघा, मस्त असा झाला ना, खूप सुंदर आहे आणि खायला खूप अप्रतिम आहे. तर हा मासा या पद्धतीत नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल हा मासा. तर आता मी तुम्हाला वाफवलेला मासा दाखवते. वाफवलेला मासा तर अजून अप्रतिम लागतो, खूपच छान लागतो. कारण मी हा मासा खाल्ला आहे त्यामुळे मला माहिती आहे याची टेस्ट, म्हणून तुम्हाला सांगते हे दोन्ही मासे एकदा ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडतील.
आता बघा, मस्तपैकी हिरवा मासा पण रेडी आहे. बघा खूप छान आहे ना, तोंडाला पाणी सुटलं असणारच. तर नक्की हा मासा ट्राय करा एकदा. आता तुम्हाला हिरवा मासा दाखवते. बघा हा पण बघा किती खूप मस्त असं ना, ह्याला असं खूप छान असं टेस्टच खूप भारी आहे. हिरवा मासा लसूणची टेस्ट येते मस्त, असं लिंबू बिंबू सगळं घातल्यामुळे त्याची वेगळीच टेस्ट येते. तर हे दोन्ही पापलेट तुम्हाला नक्की आवडले असतील. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.